MAREGAON WARTA.
बक्षिसांची खैरात, उत्सवाचे आयोजन. जनहित कल्याण संघटनेतर्फे गरबा व दांडियाचे आयोजन. मारेगाव शहरातील जनहित कल्याण संघटनेतर्फे नवरात्र महोत्सव निमित्ताने दांडिया गरबा नृत्य आयोजित करण्यात आले. या गरबा दांडियामध्ये 3 गटांमध्ये विभागणी केली जाणार असून यामध्ये अ गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस दुचाकी, दुसरे बक्षीस LED TV, तिसरे बक्षीस वॉशिंग मशीन, तर ब गटामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस लॅपटॉप, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस वॉशिंग मशीन, तिसरे बक्षीस मोबाईल, क गटासाठी 5 सायकल ठेवण्यात आले आहे. हा गरबा दांडिया निशुल्क असून यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनींनी सहभाग घेण्याचे आवाहन जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष गौरीशंकर खुराणा यांनी केले आहे. हे आयोजन नगरपंचायत पटांगणामध्ये दिनांक 22 सप्टेंबर पासून सायंकाळी 6 वाजता केले आहे. नवरात्र उत्सव होतपर्यंत राहणार आहे. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
नमस्कार. सगळ्या मारेगाव वासींना उद्यापासून चालू होणाऱ्या नवरात्र उत्सवाबद्दल हार्दिक शुभेच्छा. खूप आनंदाची बातमी आहे, मारेगाव तालुक्यात जनहित कल्याण संघटनेच्या आयोजनातून उद्यापासून नवरात्री गरबा उत्सवाची तयारी चालू आहे. तरी सगळ्या तालुक्यातील शहरातील महिलांनी, माता भगिनींनी या गरबा उत्सवात भाग घ्यावा. ही गरबा निशुल्क आहे, म्हणून सगळ्या माता भगिनींना विनंती आहे का या गरब्यात येऊन आपला पार्टिसिपेट करून इथं बक्षिसाचं भरमाट आहे. पहिला बक्षीस गाडी ठेवण्यात आलेली आहे, दुसरं बक्षीस TV ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरं बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे. हा ग्रुप एचा बक्षीस आहे. ग्रुप बीचा बक्षीस वयोगटाच्या हिशोबानं 10 ते 17 वयाचा आहे. त्याच्यात पहिला बक्षीस लॅपटॉप ठेवण्यात आलेला आहे, दुसरा बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरा बक्षीस त्याच्यात मोबाईल ठेवण्यात आलेला आहे. तसाच ग्रुप सी म्हणून 5 ते 10 वर्षांच्या मुलांसाठी आहे, त्यांच्यासाठी 5 सायकली ठेवण्यात आलेली आहे. आणि 9 दिवस येणाऱ्या प्रत्येक महिला जे 9 दिवस कंटिन्यू येणार आहे त्यांना एक कंपल्सरी गिफ्ट म्हणून फायनल केलेला आहे. म्हणजे 9 दिवस जे महिला तिथे गरबा केलेला येणार आहे त्या 9 दिवसात येणाऱ्या महिलांना एक कंपल्सरी प्रोत्साहन गिफ्ट म्हणून ठरलेला आहे. म्हणून सगळ्या तालुक्यातील शहरातील माता भगिनींना विनंती आहे का या गरब्यात येऊन अवश्य याचा लाभ घ्यावा ही विनंती. स्थळ मारेगाव नगरपंचायतचा जो ग्राउंड आहे समोरचा तिथं आहे. तरी सगळ्यांनी तिथं येऊन त्या गरब्याचा लाभ घ्यावा ही विनंती. जय माता दी.